तर बघा मस्त झाल्या त्या पुऱ्या आणि दही केलं आहे फोडणीचं. पुऱ्या पण अजिबात तेलकट होत नाहीत, हे बघा, आणि मस्त खुसखुशीत होतात ह्या पुऱ्या. हे 4-5 दिवस जरी तुम्ही ठेवल्या पुऱ्या बनवून तरी खराब होत नाहीत आणि खायला छान लागतात. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. हे बघा, हे भगरीचं दळण टाकलं होतं मी, तर दळून आणले. आता त्यांना 2 दिवस झाला सासूबाईंचा उपवास असल्यामुळं भाकरी भाकरी आणि म्हटलं थोडं आज काहीतरी वेगळं करावं, तर आज आपण पुरी बनवणार आहे. तर हे 4-5 मिरच्या घेतल्यात हिरव्या. ह्या हिरव्या मिरच्या मिक्सरमधून काढून घेते. जरा तिखट केलं तर त्यांना पण तोंडाला चव येते. तर बघा, हे काढून घेतले मिक्सरमधून आबडधबड. ह्याच्यात मी दुसरं काहीच टाकणार नाही, कारण त्यांना आवडत नाही जिरं कोथिंबीर टाकलेली. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जिरं कोथिंबीर टाकू शकता. आणि बटाटा चांगला असा बारीक करून घ्यायचा, कारण बरेच लोक खातात उपवासाला जिरं कोथिंबीर, आमच्या घरात खात नाहीत. आता ही मिरची टाकून घ्यायची याच्यात, जाडसर वाटली मिरची, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाका. आणि ह्याच्यात थोडंसं आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आणि हे भगर आणि साबुदाणा याच्यात हे पीठ घालते याच्यात थोडंसं. आणि हे छान पाणी न घालता याचा गोळा तयार करायचा, म्हणजे पुऱ्या चांगल्या खुसखुशीत होतात. या पुऱ्या 2 दिवस 3 दिवस ठेवल्या तरी खराब नाहीत होत, चांगल्या राहतात. पूर्ण एकजीव करून याला मळून घ्यायचं मस्त. रोज खिचडी खाऊन पण माणूस कंटाळतं ना, मग थोडंसं काहीतरी वेगळं. तर बघा, हे छान मळून झालं आहे पीठ. मी याच्यात पाणी अजिबात नाही टाकलेलं. 2 मोठ्या साईजचे बटाटे होते त्याच्यातच पीठ मळून घेतलं आहे. आणि साधारण 1 वाटी पीठ लागलं असेल. आता याला एक 5 मिनटाला झाकून ठेवायचं, म्हणजे हे चांगलं थोडंसं मऊ होतं. आता आपण याच्यासोबत खायला फोडणीचं दही करून घेऊ. हे दही आहे एक फुलपात्र भरून, तर याच्यात मी थोडं हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं कूट करूनच ठेवलेलं आहे, तर ते 2 चमचे घालणार आहे याच्यात. आणि याला चांगलं मिक्स करून फोडणी द्यायची.
पातेलं तापायला ठेवलं आहे, त्याच्यात एक चमचा तूप घालते आता. तूप गरम झालं आहे आता आपलं हे ह्याच्यात टाकून देते आणि याला फिरवून घ्यायचं चांगलं. दही फुटू नये म्हणून याला थोडंसं फिरवायचं. थोडं चवीसाठी मीठ घातले, थोडंसं लाल तिखट टाकते. बरं, आता उकळी आली की याला बंद करायचं. हे झालं आपलं फोडणीचं दही तयार. पुरीसोबत छान लागतं हे खायला. ते उकळी आली की बंद करणार. तर बघा हे पीठ चांगलं मुरलं आहे. आता 10 मिनटं ठेवलं होतं याला. आता आपण याच्या पुऱ्या करून घेऊ. याला परत एकदा असं चांगलं मिक्स करायचं, म्हणजे थोडं मऊ होतं हे. आणि थोड्या जाडसरच ठेवायच्या थोडंसं पीठ लावायचं आणि अशा लाटून घ्यायच्या. एकदम पातळ नाही लाटायची, जाडसर ठेवायची. आणि एका वाटीच्या सहाय्याने याला गोल करून जे कडा चिरलेल्या दिसतात ना, तर हे दिसणार नाहीत. ह्या अशा सगळ्या एकसारख्या लाटून घ्यायच्या मस्त. तर बघा मस्त लाटून घेतले ते एकसारख्या वाटीने कट केल्यामुळं छान गोल आल्यात. तेल पण इकडं तापायला ठेवलं होतं, तर तेल पण तापले. आता आपण पुऱ्या तळून घेऊ. हळूहळू टाकायची. आणि खायला पण इतके छान लागतात ना पुऱ्या, नक्की एकदा ट्राय करून बघा. तेल चांगलं तापू द्यायचं, पण तेल तापलेलं पाहिजे कडकड. अशा लाल होऊ द्यायच्या छान. आता हे बाकीच्या राहिलेले ह्या पण टाकून घेते.